सध्याच्या युगात प्रत्येक व्यक्ती काही ना काही कामानिमित्त धावपळ करत असतो, पण या धावपळीच्या आयुष्यात आपले स्वतःचे आरोग्य सांभाळणे पूर्णपणे विसरून गेला आहे. म्हणून अनेक नागरिकांना काही ना काही आजारांना बळी पडून गोळ्या, औषधे खावी लागतात. पण जर शरीर निरोगी ठेवायचं असेल तर दररोज नियमित एक तास व्यायाम करणं आवश्यक आहे आणि हा व्यायाम करण्यासाठी वेलनेस सेंटरची आवश्यकता असते. म्हणून जागतिक आरोग्य सल्लागार किरण कराडे आणि रमेश बरकडे यांनी लोणंद येथे मोठ्या थाटामाटात ड्रीम वेलनेस सेंटरचं उद्घाटन वरिष्ठ आंतरराष्ट्रीय जागतिक आरोग्य सल्लागार हेमंत घोडके आणि भाविका घोडके यांच्या हस्ते केलाय. या वेलनेस सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी वरिष्ठ जागतिक आरोग्य सल्लागार शेखर क्षीरसागर, दीपाली क्षीरसागर, आरोग्य सल्लागार निलेश तारू, पूजा झिंजुरके, पोपट झिंजुरके, गजानन काकडे, वर्षा काकडे, किशोर सोनवणे, शिवाजी बाठे आदी आरोग्य सल्लागार आणि लोणंदमधील आजी माजी नगरसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्योती जाधव, Pune vaibhav News, लोणंद.
पर्यंत आज पोहोचलेलो आहे. मला वाटतं जवळपास अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पन्नासपेक्षा जास्त वेलनेस सेंटरचे वेलनेस सेंटरची अ, स्थापना झालेली आहे. अ, ज्या झूम कॉलवरती आम्ही सकाळी सगळेजण वर्कआउट करतो ते जवळपास अठरा ते वीस कॉल झालेले आहेत आणि खूप सुंदर असे रिझल्ट आलेले आहेत. तर अ, याच्यामध्ये आणखीन एका आरोग्य मंदिराची भर पडली. तर अ, त्याच्यासाठी अ, ज्या दोन्ही फॅमिलीने आरोग्य मंदिराची स्थापना केली त्यांना शुभेच्छा आहेत. अ, नक्कीच अ, स्वतःसाठी एक तास दिला पाहिजे प्रत्येकाने, प्रत्येकाने स्वतःसाठी एक तास दिला पाहिजे. जसं सरांनी सांगितलं की मी वॉकिंगला जातो, तुम्ही काहीही ॲक्टिव्हिटी करा पण एक तास स्वतःसाठी दिला पाहिजे, जेणेकरून फ्युचर तुमचं सिक्युअर्ड राहील. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की precaution is better than cure. भविष्यामध्ये कुठले आजार होऊ नयेत किंवा भविष्यामध्ये कुठल्या आजारांना सामोरं जाण्याची गरज पडू नये याच्यासाठी आज एक तास स्वतःसाठी दिला पाहिजे. आणि आरोग्य मंदिरा आरोग्य मंदिराची नक्कीच ह्याला हेल्प होणार आहे. अं, ज्याने स्वतःसाठी एक तास देण्याचं जे ठरवतील जी व्यक्ती, त्याला आरोग्य मंदिराची नक्कीच हेल्प होणार आहे. तर अं, सगळ्यांना शुभेच्छा आहेत. जास्त वेळ.